नमस्कार मित्रांनो, मी Dr. Aamir Shaikh, fertility super specialist, KGN Test Tube Baby Hospital, Latur. माझे बरेच पेशंट विचारतात की डॉक्टर साहेब, IVF करताना ट्विनच होतात का? ट्विन हे दोन प्रकारचे असतात, मोनोझायगॉटिक आणि डायझायगॉटिक. मोनोझायगॉटिक म्हणजे आम्ही एक बाळ घालून सुद्धा एका बाळाचे दोन तुकडे होऊन दोन बाळ होतात, याला मोनोझायगॉटिक म्हणतात. आणि डायझायगॉटिक किंवा मल्टिपल झायगॉटिक म्हणजे जितके बाळं तुम्ही जास्त घालाल तेवढे बाळं होतात. सहसा IVFमध्ये आम्ही एक किंवा दोनच एम्ब्रियो घालतो आणि त्यानुसार दोनचे दोन्ही राहिले तर ट्विन प्रेग्नन्सी होतात. पण कधी ट्विनच्या ऐवजी ट्रिपलेट झाले तर अशा वेळेस एम्ब्रियो रिडक्शन करावं लागतं, ट्विनपेक्षा जास्त बाळं ठेवता येत नाही. म्हणून IVFमध्ये ट्विनच होतात असं नाही, परंतु ट्विन झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला एकच ठेवायचं असेल तर आपण एम्ब्रियो रिडक्शन करून सिंगल बेबी करू शकतो आणि ही सुविधा आमच्याकडे KGN Test Tube Baby हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. नमस्कार.